त्याचबरोबर रूम बुकिंग ची दुसरी प्रोसेस म्हणजे जी ट्रिक मी तुम्हाला काल म्हणलेलं की आपल्याला चार दिवस ते राहून देत नाही, तर चार दिवस इथं कसं राहायचं तेही तुम्हाला पुढे सांगणार आहे. पूर्ण दर्शनाला जाण्यासाठी आत्ताची काय काय परिस्थिती आहे दोन हजार चोवीस जूनची तिरुपतीची, ही सगळी तुम्हाला आता ह्या फ्लो मध्ये दाखवणार आहे. मित्रांनो, बरोबर अठ्ठेचाळीस तासानंतर त्यांनी काय केलं की आपल्याला रूम सोडायला सांगितली. आता अशा केसला जर तुम्हाला आणखीन एखाद दिवस दुसरा दिवस जर एक्स्ट्रा राहायचा असेल तर काय करायचं मित्रांनो, बघा आता परत आणि आपण इथं आलो, परत आणि टोकन दाखवलं, परत आणि त्यांनी आपलं रजिस्ट्रेशन करून घेतलं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या आपल्या तिरुपती टूरच्या आजच्या तिसऱ्या का चौथ्या चौथ्या दिवसामध्ये प्रवासाचा जर दिवस धरला तर काल आपण दर्शन घेतलं आणि तुम्हाला सगळं दाखवलंही. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला तिरुपतीचे वरचे तिरुमालावरचे जे काही वेगवेगळे स्पॉट आहेत, पापविनाशम किंवा इतर जे सहा पॉईंट आहेत, तर ते सगळे सहा पॉईंट तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर रूम बुकिंग ची दुसरी प्रोसेस म्हणजे जी ट्रिक मी तुम्हाला काल म्हणलेलं की आपल्याला चार दिवस ते राहून देत नाही, तर चार दिवस इथं कसं राहायचं तेही तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता बघा, सगळ्यात आधी आम्ही नाश्ता घेतलेला आहे. नाश्त्याची दिवसाची सुरुवात आमच्या नाश्त्यानं आम्ही करत आहे. ज्ञानासाठी घेतलेली आहे आम्ही पुरी आणि त्याच्याबरोबर ती खाणार आहे जाम, आणि आम्ही घेतलेला आहे मेदू वडा आणि म्हैसूरचे बोंडे, हैदराबादचे ते बोंडे आपण घेतलेले आहेत. तर असा मस्तपैकी नाश्ता करणार आहे, सुरुवात करणार आहे आणि रूम बुकिंगची दुसरी प्रोसेस तुम्हाला दाखवणार आहे. बनून राहा या ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत. चला सुरू करूया आपली the family tour. मित्रांनो, बरोबर अठ्ठेचाळीस तासानंतर त्यांनी काय केलं की आपल्याला रूम सोडायला सांगितली. आता अशा केसला जर तुम्हाला आणखीन एखाद दिवस दुसरा दिवस जर एक्स्ट्रा राहायचा असेल तर काय करायचं मित्रांनो, समजा आज एक वाजता तुमची रूम एक्सपायर होणार आहे, म्हणजे अठ्ठेचाळीस तास पूर्ण होणार आहेत, तर सकाळी सात वाजता लवकर आम्ही बघा परत आणि इथं आलो, रांगेत लागलो. आता तर रांग खूप भरलेली आहे, कारण आता आज आहे शनिवार, शनिवार रविवारच्या सुट्ट्या, तसेच शनिवार हा बालाजीचा दिवस इथं समजला जातो, त्यामुळे शनिवारी खूप गर्दी असते. तर आम्ही सकाळी सात वाजता आलो, रांगेत लागलो. रांगेत लागल्यानंतर परत आणि आम्हाला टोकन मिळालं. लक्षात घ्या, जशी पहिल्या दिवशी आपण प्रोसेस केली तीच प्रोसेस केली आपण इथं. टोकन घेतलं, टोकन घेऊन आपल्याला रूम बरोबर त्यांनी बारा वाजता अलोकेट झालेली, तर दहा वाजताच सांगितलं की तुमच्या रूम खाली करा अठ्ठेचाळीस तासानंतर. बघा म्हणजे बहात्तर तास त्या पावतीवर लिहिलंय. खरं गर्दी असली तर ते फोर्सफुली तुम्हाला रूम खाली करायला सांगतात, आणि जर तुम्ही रेडी नसला तर ते काय करतात माहिती आहे का मित्रांनो, तुमच्याकडनं चावी घेतात आणि जे कुलूप आहे तर ते कुलूप लॉक करतात, जेणेकरून तुम्ही परत त्या रूमला कुलूप घालून कुठं फिरायला जायला नको. तर अशी कंडिशन आता झालेली आहे. आमचा नंबर किती, आठशे चारशे चौऱ्याऐंशी आहे ना, आणि ज्या वेळेला आम्हाला मिळालं तर आमच्या समोर सहाशे वेटिंग होतं. अराउंड एक अडीच तासात पाचशे वेटिंग क्लिअर झालेलं आहे. आता एक शंभर वेटिंग आहे, तर ते शंभर वेटिंग एक अर्ध्या तासात क्लिअर होईल. परत आणि रूम मिळतील आणि परत आणि जी प्रोसेस पहिल्या दिवशी आपण केलेली तशीच जाऊन आपल्याला परत रूम आपल्या ताब्यात घ्यावी लागेल. तर अशा प्रकारे तुम्ही काय करू शकता की एक्सटेंडेड तुम्हाला जर दिवस पाहिजे असेल, एक्सटेंड करून पाहिजे असतील तर परत आणि बुकिंग करा. फक्त करताना काय ज्या सूचना आहेत मी तुम्हाला वर जाऊन सांगतो. आता चला, नो, तुम्हाला वर येऊन मी म्हणलं की तुम्हाला डिटेल्स दाखवतो का, तर आज आहे शनिवार आणि गर्दी फक्त बघा मित्रांनो केवढी आहे. पूर्ण जे काही सी आर ओ ऑफिसचा परिसर आहे पूर्ण भरून गेलेला आहे. अक्षरशः चालायला सुद्धा जागा नाहीये. त्यातनं बोलणं तर सोडत, असं कॅमेरा वर करून बोलायला वगैरे स्पेसच राहत नाही, माणसं धक्काबुक्की करतायत. पूर्ण परिसर भरलाय बघा. शनिवार रविवार दोन सलग सुट्ट्या आणि त्यात शनिवार हा बालाजीचा दिवस, त्यामुळं भक्तगण खूप प्रमाणात इथे आलेले आहेत. तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं की जर तुम्हाला दोन दिवसापेक्षा जास्त रूम पाहिजे असेल तर पहिली रूम सोडायच्या आधीच सी आर ओ ऑफिसला या, परत आणि नव्यानं बुकिंग करा आणि पहिली रूम सोडायच्या आत तुम्हाला नवीन रूम मिळेल. अशा प्रकारे म्हणजे तेवढा वेळ तुम्ही सकाळी लवकर आलं पाहिजे.
सकाळी लवकर पाच सहा वाजता
हा, पाच ते सहा वाजता या, बुकिंग करा, जेणेकरून तुमची रूम दुसरी हा तुम्हाला सोडायच्या आत तुम्हाला दुसरी रूम मिळेल.
एक दोन वाजेपर्यंत रूम मिळते.
फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत मित्रांनो. पहिली रूम घेताना ज्या व्यक्तीच्या नावावर घेतले तर त्या व्यक्तीच्या नावावर तुम्हाला दुसरी रूम मिळणार नाही. म्हणजे समजा दोघं जण आहेत, कपल आहेत, तर पहिल्यांदा नवऱ्याच्या नावावर घेतले तर दुसऱ्यांदा घेताना तुम्ही तुमच्या मिसेसच्या नावावर वगैरे घ्या, तिला आधार कार्ड घेऊन त्या लाईनीत उभा करावा लागेल तुम्हाला. ही झाली पहिली सूचना. आणि दुसरी सूचना असेल रूमच्या बाबतीत, जी पहिली रूम तुम्ही घेतले तर रूमचं डिपॉझिट घेतात, मी तुम्हाला सांगितलं, तर ती रूम सोडत असताना तुम्हाला ज्या व्यक्तीनं ती रूम घेतलेली आहे तीच व्यक्ती तिथं अवेलेबल लागते. अदरवाईज तुम्हाला रूम सोडताना जे काही डिपॉझिट आहे ते तुम्हाला परत मिळणार नाही. तर ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा.
फोटो फोटो घेऊन तिथे
त्यांची फोटो ऑथेंटिक सिस्टीम आहे, फोटो फोटोवरनं ऑथेंटिकेशन करतात ते. रूम देताना सुद्धा ते फोटो काढतात आणि रूम आपल्याकडनं सोडून घेताना सुद्धा ते फोटो काढतात आणि ते दोन सिस्टीम सिस्टीममध्ये त्यांच्या ते दोन फोटो मॅच होतात आणि जर मॅच झाले तरच सक्सेसफुली रूम तुमची जी आहे ती वॅकंट होते. आणि मग त्यांचा मेसेज येतो स्क्रीनवर की बाबा your deposit will be credited in. मित्रांनो बघा, रूम कॅन्सल करताना सगळ्यात आधी तुमची जी चावी आहे, जिथून तुम्ही चावी घेतली तर त्या ठिकाणी जाऊन चावी द्यायची आहे परत. आणि चावी दिल्यानंतर बघा ते असं साईन करतात, म्हणजे रूममधनं तुम्ही साईन ऑफ करायला लागलाय असं. आणि मग ही पावती घेऊन ज्या ठिकाणी तुम्ही ॲक्च्युली एन्क्वायरी ऑफिसला ज्या ठिकाणी येऊन जे कोप आपल्याला पहिले सगळ्यात आधी जे कुपन मिळालेलं ते कुपन दाखवून तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं, पैसे भरलेले, मग त्या ठिकाणी यायचं आहे आणि तिथं ही पावती जमा करायची आणि then online पैसे तुमच्या अकाउंटवर जमा होणार आहेत. प्रोसेस कॉम्प्लिकेटेड आहे, मी परत आणि डिटेलमध्ये तुम्हाला सांगेन शेवटला.
चला मित्रांनो, मी थोडक्यात एकदा रूम बुकिंगची प्रोसेस तुम्हाला रिपीट करतोय. बघा, तुम्ही सगळ्यात आधी ज्या वेळेला याल, तुम्हाला यायचं आहे सी आर ओ ऑफिसला. सी आर ओ ऑफिसला वर आल्यानंतर तिथनं खाली पायऱ्या गेलेल्या आहेत, बॅरिकेटिंग दिसेल तुम्हाला, तिथून खाली जायचं आहे आणि तिथं खाली गेल्यानंतर तुम्हाला बॅरिकेटिंग लावून क्यू तयार केलेला दिसेल. तर ते क्यू आहेत ते रूम बुकिंगच्या रजिस्ट्रेशनचे आहेत. तर तिथं जाताना तुम्हाला कुणालाही एकाला आधार कार्ड घेऊन जायचं आहे. आत गेल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन केलं जातं आणि एक तुम्हाला पावती दिली जाते ज्याच्यावर क्यू आर कोड असतो आणि एक रजिस्ट्रेशन अलॉटमेंट नंबर असतो. तर तो अलॉटमेंट नंबर हा तुमचा वेटिंग नंबर दाखवत असतो की तुमची रूमचं रजिस्ट्रेशन नंबर किती आहे. आणि त्याचं जर वेटिंग पाहायचं असेल तर तिथंच जे क्यूज आहेत तर क्यूजच्या तिथं पुढच्या बाजूला तुम्हाला एक टी व्हीची स्क्रीन दिसेल ज्याच्यावर तुम्हाला नंबर्स दिसतील. तर ते नंबर दर्शवतात की आता कुठली रूमची बुकिंग आत्ता जी आहे ती प्रोसेसमध्ये आहे आणि त्याच्यावरून तुम्हाला ते तिथं दिसणारा स्क्रीनवरचा नंबर आणि तुमचा नंबर, तुमच्या नंबरवरून स्क्रीनचा नंबर मायनस केला तर तुमच्यासमोर किती लोक आहेत रूमच्या वेटिंगसाठी ते तुम्हाला लक्षात येईल. रूम ज्यावेळेला अलोकेट होईल तुम्हाला तर तुमच्या मोबाईल नंबरवर तुम्हाला मेसेज येईल आणि तो मोबाईल नंबर रूमचं रजिस्ट्रेशन करताना तिथं तुम्हाला द्यायचा आहे. मेसेज आल्यानंतर त्या मेसेजमध्ये तुम्हाला कुठल्या भागात, म्हणजे ॲक्च्युली इथं वेगवेगळे भाग आहेत, अंजनेरी किंवा म्हणा Saptagiri, A N C, C N C, S N C, G N C असे वेगवेगळे भाग आहेत. तर त्या भागात कुठल्या भागात तुम्हाला रूम मिळाले ते तिथं तुम्हाला सांगणार आहे. आणि त्या भागात जाऊन मग तुम्हाला सगळ्यात आधी त्या भागातल्या एन्क्वायरी ऑफिसमध्ये जायचं आहे. तिथं जाऊन जे काही तुम्हाला पावती दिलेली ज्याच्यावर क्यू आर कोड होता तर तो तिथं तुम्हाला दाखवायचा आहे. तो दाखवल्यानंतर तुमच्याकडून डिपॉझिट घेतलं जाईल, पैसे घेतले घेतले जातील रूमचे. चोवीस ते अठ्ठेचाळीस तासासाठी रूम तुम्हाला अलोकेट केली जाते. चोवीस तासानंतर म्हणजे चोवीस तासापर्यंत जे काय असेल ते रूमचं भाडं पन्नास किंवा शंभर रुपये असेल आणि त्यानंतर डबल असेल, म्हणजे पन्नास तर शंभर होईल, शंभर तर दोनशे होईल. अठ्ठेचाळीस तासानंतर तुम्हाला रूम इथं सोडायला सांगणार आहेत ते कंपल्सरी. जर तुम्हाला एक्सटेंड करायची असेल तर परत आणि काय करायचं, हे अठ्ठेचाळीस तासाच्या आधीच परत आणि दुसऱ्या कुणाच्या तर नावावर तुम्ही same process C R O ऑफिसला यायचं, बुकिंग ऑफिसला जायचं, तिथे जाऊन परत आणि कुणाच्या तर आधार कार्डवर दुसरी रूम बुक करायची. ही रूम तुमची एक्सपायर होण्याआधी दुसऱ्या रूम तुम्हाला अलोकेट झाली पाहिजे, असं थोडंसं तुमचं गणित करा वेळेचं. आता आम्ही तेच केलं की आमची आज एक वाजता रूम संपणार होती अठ्ठेचाळीस तास, तर सकाळी सात वाजता जाऊन आम्ही परत आणि रांगेत थांबलो दुसऱ्याच्या नावावर, म्हणजे घरातल्याच दुसऱ्या कुणाच्या तर नावावर आम्ही परत आणि रूम बुक केली आणि आता आम्हाला दुसऱ्या ठिकाणी रूम अलोकेट झालेली आहे. तर त्यावेळेला आम्ही पहिली रूम सोडली आणि आता दुसऱ्या रूमला निघालेलो आहे. बाकी तिथली प्रोसेस सेम आहे. परत आणि आम्ही एन्क्वायरी ऑफिसला जाईन, जो काय आम्हाला कुपन दिलेलं ज्याच्यावर क्यू आर कोड आणि अलॉटमेंट नंबर होता तो तिथं दाखवीन, त्याच्यावरनं परत आणि आम्हाला ते रूम अलोकेट करतील.
ज्या ठिकाणी जाऊन मग ते सांगतात की अशा ठिकाणी जावा आणि तिथं जाऊन तुमची रूमची किल्ली घ्या. तर तिथं जाऊन किल्ली घेईन आणि रूम आम्ही काय करेन परत आणि ॲक्वायर करेन. फक्त एक लक्षात ठेवा की ज्याच्या नावावर पहिल्यांदा रूम घेतले दुसऱ्यांदा त्याच्या नावावर रूम घ्यायची नाही, आणि ज्याच्या नावावर पहिल्यांदा रूम घेतले तोच व्यक्ती तुम्हाला रूम सोडताना तिथं लागेल, तरच तुम्हाला तुमचं जे काही डिपॉझिट असेल ते परत मिळेल. चला, आमची आत्ता रूम जी मिळालेली आहे ती सप्तगिरी रेस्ट हाऊस. हा जो मेन प्रसिद्ध सर्कल आहे बालाजीचा, तर अगदी त्याच्या जवळ आहे आणि तिथं जाऊन आत्ता आम्ही काय करणार आहे, रूम आमची ॲक्वायर करणार आहे. बघा आता परत आणि आपण इथं आलो, परत आणि टोकन दाखवलं, परत आणि त्यांनी आपलं रजिस्ट्रेशन करून घेतलं, परत आणि आपल्याला अशी पावती दिलेली आहे. आता या पावतीवर लिहिलंय बघा की कॅश घेतली आहे, ऑनलाईन घेतलं नाही, तिथं कॅश घेतली आणि रूमचा नंबर सुद्धा दिला आहे आपला, सप्तगिरी गेस्ट हाऊस सहाशे पन्नास नंबरची आपली रूम आहे. आता आम्ही निघालो परत आणि हो का गँग. फक्त हा एक त्रास आहे मित्रांनो, तुम्हाला जर डबल तुम्हाला रूम घ्यायची असेल, पैसे वाचवायचे असतील तर थोडंसं उचला उचली तुम्हाला केली पाहिजे. आता इथे नंबर दिलेत, त्या नंबरनुसार त्या त्या लोकेशनला जाऊन आपल्याला रूम घ्यायची आहे. चला चला तर मित्रांनो, आज जी आपण दुसऱ्यांदा रूम घेतली तर ती रूम आपल्याला मिळालेली आहे, आपण ॲक्वायर केलेली आहे रूम ती. सहाशे पन्नास नंबरची रूम आहे, सप्तगिरी जे काही त्यांचं रेस्ट हाऊस आहे तर त्या ठिकाणी आहे. रेस्ट हाऊस खूप मोठं आहे मित्रांनो, कधीही या रेस्ट हाऊसला आम्हाला रूम मिळालेली नव्हती, त्यामुळे कधी बघणं झालं नाही हे रेस्ट हाऊस. तर आत्ता रूम मिळालेली आहे. तुम्हाला रूम कशी आहे ते दाखवतो माझी. अगेन मम्मीची रूम थोडीशी वेगळी आहे, म्हणजे इथंच आम्हाला तिघांना रूम मिळालेत, प्रत्येकाच्या रूम वेगवेगळ्या आहेत. तर ही आहे आमची रूम. आता थोडंसं रूममधल्या फॅसिलिटी तुम्हाला दाखवतो. थोडीशी मोठी अशी उभट रूम आहे बघा. आत आल्या आल्या तुम्हाला असं टेबल एक आहे, खुर्ची दिली आहे, तर खुर्चीवर आमचे कपडे वाळत घातले, थोडं दुर्लक्ष करा. दोन बेड आहेत मित्रांनो, दोन फॅन आहेत तुम्हाला रूममध्ये, एक आरसा दिलेला आहे, एक कपाट दिलेलं आहे. ओके, आणि जे बाथरूम आहे तर बाथरूम आणि टॉयलेट जे आहे ते सेपरेट आहे. तर हे आहे टॉयलेट, ॲक्च्युली इंडियन पद्धतीचं आहे, इथं कमोड नाही आहे, तर असं टॉयलेट दिलंय. आणि इकडं जे आहे ते इकडं आहे बाथरूम. बाथरूम सुद्धा खूप मोठं आहे. गरम पाण्याची जशी तिथं सोय होती, इथं जसा गिझर होता तसा इथं दिलेला नाहीये त्यांनी. तुम्हाला कपडे वगैरे अडकवायला एक त्यांनी हँगर टाईप दिलेलं आहे. आणि इथं गार पाणी आहे, बादली दिले. तर अशी सुविधा इथं दिलेली आहे. आणि हा मधला पॅसेज सुद्धा तसा बेसिनचा वगैरे असा आहे बघा, म्हणजे जे पाय आपले वल्ले वगैरे होतात तर इथंच हे होतात. एक पायपुसणी दिली पाय पुसायसाठी वगैरे, तिथं पायपुसणी नव्हती. तर अशी ही रूम आहे मित्रांनो. त्या रूमसाठी आपलं त्यांनी शंभर रुपये घेतले आणि पाचशे रुपये ॲडव्हान्स घेतलेला आहे. इथं घेताना त्यांनी कॅश घेतले. तुम्हाला आता तिकडची मम्मीची आमची रूम दाखवतो, चला दुसरी, ती थोडीशी चांगली आहे. बघा इथे लिफ्ट सुद्धा त्यांनी दिलेत. आणि खरं मम्मीची जी रूम आहे ती बरोबर याच्या अपोजिट आहे, तिकडच्या बाजूला आहे. त्यामुळे आपल्याला नाही ना काय झालं, तिकडं आलेत काय, बरं चालतंय, मी आलो त्यांना घेऊन खाली आलो. हा चला, हे एक म्हणजे मला कळण झालं कसं झालं. खरं कित्येकदा आम्ही इथं आलोय, कधीही एकत्र रूम मिळालेल्या नाहीत. तर आता आम्ही तिघ जण, म्हणजे बघा आम्ही अकरा जण, बारा जण तशी मोठी आहे, अकरा जण. तर अकरा जणांसाठी आम्ही दरवेळेला काय करतोय, तीन रूम घेतोय. बऱ्यापैकी एका रूममध्ये चार जण अकोमोडेट होऊ शकतात, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही त्या प्रमाणात रूमा घ्या. जर बारा जण असला तर तीन रूमा घ्या, सोळा जण असला तर चार रूमा घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला कॅल्क्युलेशन करायचे किती रूम घ्यायचे. खरं एकच इथला इश्यू असतो की एका ठिकाणी रूम अलोकेट होत नाहीत. आपल्याला पहिल्या ज्या रूम अलोकेट झाल्या तर तुम्हाला माहित आहे वेगवेगळ्या ठिकाणी झाल्या. खरं फर्स्ट टाइम मला माझ्या ऐकण्या बघण्यात किंवा एक्सपिरियन्स करण्यात पहिल्यांदा सगळ्यांना रूम्स ज्या आहेत त्या एका ठिकाणी मिळालेल्या आहेत. बघा आपण तिकडून आलो आणि मम्मीची जी रूम आहे ती आपल्याला इथं लगेच इथंच मिळाले बघा समोर. इथलं वातावरण जरासं चांगलं वाटलं मित्रांनो. का चांगलं वाटलं? कारण अशा समोरासमोर रूम आहेत, मध्ये पॅसेज आहे आणि पुढच्या बाजूला थोडंसं तुम्हाला चांगलं वातावरण, झाडं वगैरे दिसतात. तिकडे खूप रश आहे. तिकडे ज्या आपण रूम्स वगैरे बघितल्या तर तिथं खूप जास्त रश होता. किती नंबरची आहे? दोनशे बावीस नंबरची रूम आहे I think. चला हो का, ही रूम आहे अशी. मामी झोपल्या वाटतं. तर या रूम मध्ये बघा अशी बऱ्यापैकी मोठी रूम आहे, प्रशस्त आहे, फरशा वगैरे लावलेल्या आहेत. आणि तिथं सुद्धा बघा आलेले किती, एक फॅन दिलाय आपल्याला, दोन बेड दिलेले आहेत आणि एक असा काडापाचच कशाचा ह्याचा आपला काय म्हणतात त्याला, कडाप्पा नाही हो काय या फरशीला काय म्हणतात विसरलो आता, काय म्हणतात कमेंट मध्ये सांगा मित्रांनो. इथं असं बेसिन बाहेर दिलाय, आरसा दिलाय आणि बाथरूम जे आहे इथं टॉयलेट आणि बाथरूम अटॅच आहे. त्यामुळे एकदा अकोमोडेट केलं कुणी तर एका व्यक्ती एका ऍक्टिव्हिटीसाठी तर दुसरी ऍक्टिव्हिटी करता येणार नाही. गिझर दिला इथं मित्रांनो आपल्याला जसा तिथं दिलेला, तर गिझर बंद आहे. आम्ही ट्राय केला लावायचा तर गिझर सुरू झाला नाही. इथं पाश्चात्य शैलीची तुम्हाला कमोड दिसतं आणि गरम पाणी गार पाण्याची दोन हे दिलेले आहेत, नळ दिलेले आहेत, बादली दिलेली आहे तुम्हाला. चला तर ही आहे दुसरी रूम. आता तिसरी रूम जी आहे ती परत दाखवतो तुम्हाला, कारण भैया आमचा आलेला आहे तुम्ही बघितलं. चला तर जाऊया आता. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं की जर तुम्हाला तिरुपतीमध्ये एका दिवसापेक्षा जास्त, दोन दिवसापेक्षा जास्त जर राहायचं असेल तर तुम्हाला पहिली रूम सोडायची आहे, दुसरी रूम परत आणि पहिल्या रूम घेताना जी प्रोसेस केलेली त्याच प्रोसेसनं दुसरी रूम घ्यायची आहे. फक्त एक लक्षात ठेवा, पहिली रूम तुमची अठ्ठेचाळीस तास व्हायच्या आधी दुसरी रूम तुम्हाला अकोमोडेट करता येईल अशा प्रकारे प्लॅन करा. सकाळी लवकर जावा आणि तिथं रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन केल्यानंतर परत तीच प्रोसेस आपल्याला फॉलो करायची. मी डबल डबल सांगतोय कारण खूप जण इथं आल्यानंतर कन्फ्यूज होतात, सारखी सारखी येणारी लोक सुद्धा इथं आल्यानंतर कन्फ्यूज होतात किंवा मीही कधी कधी इथं आल्यानंतर कन्फ्यूज होतो.
तर तुम्हाला हेच करायचं आहे. तीन दिवसापेक्षा मोस्टली तीन दिवसाचा प्लॅन असतो आपला, खरं इथं दोन दिवसच रूम देतात. दुसऱ्या दिवशी तुम्हाला रूम तुमची रिनोव्हेट करायची आहे. रिमिन रिनोव्हेट इन the sense परत आणि घ्यायची आहे दुसरी नवीन रूम आणि तिथं तुम्हाला शिफ्ट व्हायचं आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये स्पेसिफिक मी तुम्हाला सांगितलं की जर तुम्हाला तीन दिवसापेक्षा दोन दिवसापेक्षा जास्त रूम पाहिजे असेल तर काय प्रोसेस करायची आहे. जर तुमच्या काही स्पेसिफिक अगेन शंका असतील, मी जून दोन हजार चोवीसचं स्टेटस सांगतोय, तर ऑब्विसली माझ्या इंस्टाग्राम चॅनलला जावा the family tour, आणि तिथं जाऊन मला तुम्ही डायरेक्टली मेसेज करून विचारू शकता. मी तिथं तुम्हाला संपूर्ण उत्तर देण्याचा प्रयत्न करेन किंवा कमेंट बॉक्समध्ये खाली तुम्ही विचारू शकता. आजचा कसा वाटला आपला second way second time room घेण्याचा व्हिडिओ, इथं रूम बुक करण्याचा व्हिडिओ, ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, सायोनारा, गोविंदा गोविंदा, जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, चला तुम्ही ऑलरेडी व्हिडिओमध्ये सर्व पाहिलेलं आहे. आजचा संपूर्ण दोन हजार चोवीसचा तिरुपतीची काय परिस्थिती आहे या व्हिडिओमध्ये सगळं आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि खरं दर्शनाला आम्ही आज सकाळी ॲक्च्युली चार वाजता सकाळी लवकर निघालोय. सर्व दर्शन फ्रीमध्ये आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो, without token, S S D token. तर त्या पद्धतीने आपण निघालोय. सकाळी चार वाजताच आपल्याला आपण सगळ्यांना एका ठिकाणी, हो का, हे सगळे महत्वाचा गोळ होतो इथं मित्रांनो. तुम्ही जास्त वेळेला जास्त जण जण ज्या वेळेला येता तर वेगवेगळ्या रूम मिळालेल्या असतात. एका ठिकाणी कुठं तर गॅदर व्हा. आता हे जी एन सी माझं जे आहे ते बऱ्यापैकी जिथून सर्व दर्शनची गाडी जाते फ्री दर्शनची, तर तिथून जवळ त्यांना मी गॅदर केलं आणि तिथनं आम्ही निघालोय. एका स्टॉपवर जाऊन उभा राहणार आणि तिथे जाणार आहे. संपूर्ण दर्शनाला जाण्यासाठी आत्ताची काय काय परिस्थिती आहे दोन हजार चोवीस जूनची तिरुपतीची, ही सगळी तुम्हाला आत्ता ह्या फ्लो मध्ये दाखवणार आहे. अदरवाईज सगळी माहिती मी तुम्हाला ऑलरेडी दिलेली आहे. चला जाऊया आणि दाखवतो तुम्हाला. गोविंदा गोविंदा.
मित्रांनो, आपण सर्व दर्शन विदाऊट टोकन घ्यायचं होतं, त्यामुळं ज्या ठिकाणाहून सर्व दर्शन विदाऊट टोकनसाठी लोक आज सोडले जातात तिथं आम्ही गेलो. ॲक्च्युली हे ठिकाण सगळ्यात लांब आहे, तर त्या ठिकाणी जाण्यासाठी तुम्हाला आयदर बस किंवा प्रायव्हेट गाडीचा वापर करावा लागेल. तिथं गेल्यानंतर मनाची एक तयारी ठेवा की खूप चालायचं आहे, कारण अराऊंड आम्ही जो अंदाज घेतला आणि आम्ही जे मोजलं त्यानुसार अराऊंड तीन किलोमीटर आम्हाला चालावं लागलं. चालत जात असताना तुम्हाला तिथं ऊन, पाऊस व याच्यापासून संरक्षण होण्यासाठी त्यांनी शेड लावलेलं आहे. आणि जातानाच तुम्हाला उजव्या बाजूला जे काही कंपार्टमेंट आहेत, म्हणजे पुढले मेन कंपार्टमेंट भरल्यानंतर लोकांना जिथं वेटिंगला बसवलं जातं तर ते कंपार्टमेंटसुद्धा तुम्हाला दिसतात. जी दर्शनाची क्यू रांग आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला पाण्याची व्यवस्था, टॉयलेटची व्यवस्था प्रत्येक ठिकाणी दिसून येईल. तुमच्याकडे मित्रांनो बॅगेज असतील, म्हणजे बॅग असेल किंवा तुमच्याकडे तुमचे मोबाईल असतील, तुमची चपलं वगैरे असतील, चपलं वगैरे तर तुम्हाला बाहेरच काढावी लागतील. तर जे काही बॅगेजेस वगैरे आहेत, जे काही मोबाईल्स वगैरे आहेत तर ते तुम्हाला तिथं दोन ते तीन वेळेला वेगवेगळे काउंटर दिसतील, तर त्या ठिकाणी तुम्ही जमा करू शकता.
तर मित्रांनो बघा, आपल्याला टोकन त्यांनी दिलंय. तर एक सेटबॅक काय इथं वाटेल तुम्हाला की आठ तारखेला, आज तारीख आहे किती, सहा,
आणि आठ तारखेचं नऊचं आपल्याला त्यांनी टोकन दिलं आहे. तर ते असं नाही मित्रांनो, म्हणजे त्याच्या आत तुमचं दर्शन होणार आहे. असं तुम्ही भिवून जाऊ नका की हे खूप लेटचं दिलं आहे आणि आता त्यावेळेला दर्शन होईल का काय, त्याच्या आतच तुमचं दर्शन होणार आहे. त्यामुळे तुम्ही निवांत राहा. आता आम्ही काय करणार आहे, इथं फोन वगैरे जमा करणार आहे बघा. चलो. तर मित्रांनो, साधारण आम्ही पाच वाजता रूममधून बाहेर पडलेलो आणि जिथं आम्हाला कंपार्टमेंटमध्ये बसवलं तर त्या ठिकाणी अराउंड आम्ही सहा वाजता पोहोचलो आणि सहा वाजल्यापासून अराउंड बारा वाजेपर्यंत आम्हाला कंपार्टमेंटमध्ये बसवून ठेवलेलं. त्या दरम्यान त्यांनी आम्हाला नाश्ता वगैरे सुद्धा दिला आणि कंपार्टमेंटमधनं बाहेर पडल्यानंतर अराउंड एका तासात आमचं दर्शन झालं, म्हणजे एक दीड वाजता आमचं दर्शन झालं आणि त्यानंतर मग आम्ही आमच्या रूमवर गेलो.